आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत चपाती अंडा रोल. या कुडकुडत्या थंडीमध्ये सकाळच्या घाईमध्ये झटपट असा हेल्दी चपाती अंडा रोल आज आपण करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या सर्वच रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सबस्क्राईबचं बटन दाबा, तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायला मिळतील. सुरुवात करूया रेसिपीला. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चपाती अंडा रोल बनवण्यासाठी बघा इथे मी एकदम मीडियम साईजमध्ये चपाती लाटून घेतलेली आहेत दोन. आता एका आपण मिक्सिंग बाउलमध्ये दोन अंडी फोडून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित फोडून घ्यायची अंडी आणि चपाती तुम्ही अगोदर करून ठेवली तरीही चालेल. ही माझी पद्धत मी वापरलेली आहे तर चपाती अंडा रोल बनवण्यासाठी. आता याला व्यवस्थित फेटायचे. स्पूनच्या साहाय्याने आपण जास्त वेळ फेटलं ना तर काय होतं की आपली पोळी छान अशी गुबगुबीत आणि खूप छान होते. तर बघा याला फेटून घेतले. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. चार ते पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्यात. यानंतर यामध्ये कांदा घालूयात चिरलेला, त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची बारीक चिरलेली आणि थोडंसं लाल तिखट हे ऑप्शनल आहे कारण की आपण यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. यानंतर थोडीशी हळद घालायची आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, सगळं साहित्य नीटनेटकं एकजीव करून घ्यायचे. तर बघा इथे आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण गॅसवरती तवा चढवूया आणि यावरती थोडंसं तूप घालायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि तूप सगळीकडं पसरवून घ्यायचं आहे. आणि यावरती आपण जी लाटलेली चपाती होती ती आपल्याला जस्ट गरम करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने याला व्यवस्थित गरम करून एका ताटामध्ये आपण पुन्हा काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण जे मिश्रण केलं होतं अंड्याचं त्याची आपण पोळी घालणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचं. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा किंवा बारीक करायचा जास्त तापला असेल तर. आणि यावरती आपण चपाती ठेवायची. आता याला थोडंसं प्रेस करायचं म्हणजे पोळी आपली चपातीला चिकटून राहील. तर बघा खालून पोळी व्यवस्थित भाजलेली आहे. आता आपण याला पलटी करूया. तर बघा व्यवस्थित पुन्हा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तूप सोडू शकता आणि दोन्ही साईडने याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यावरती आपण केचप घालायचा आहे आणि सगळीकडे स्पूनच्या साह्याने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि यावरती आपण थोडंसं जे चीज आहे ते यावरती खिसून घालायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळीकडे पसरून घ्यायचे आणि याचा आपण आता रोल करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित थोडंसं प्रेस करून याचा आपण रोल करून घ्यायचा आहे. आता याला आपण साईडला ठेवूयात. आता अशाच पद्धतीने आपण पुन्हा तव्यावरती थोडंसं तूप घालून चपाती पुन्हा भाजून घ्यायची आहे दुसरी आणि ती साईडला काढून यावरती आपण पुन्हा जे अंड्याच्या पोळीचं मिश्रण होतं ते घालायचं आणि यावरती पुन्हा चपाती घालून याला व्यवस्थित प्रेस करून चपाती पुन्हा भाजून घ्यायची आहे. तर बघा, सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होणारा हा नाश्ता तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता. तर बघा, यावरती आपण केचप घातलं, यानंतर चीज घालायचं आणि व्यवस्थित पुन्हा प्रेस करून याचा रोल करायचा. आणि तुम्हाला हवं वाट वाटत असेल तर गरम करावं तर करू शकता, नाही तर तसंच खाल्लं तरी चालेल. पण मी पुन्हा गरम केलं आहे आणि बघा, प्रेस करून पुन्हा गरम केलं ना, म्हणजे ते कट करायचं आणि खाण्यासाठी घ्यायचं. तर बघा, तयार झाला आहे आपला इथं चपाती अंडा रोल. सकाळच्या घाईमध्ये हेल्दी असा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि कसं झाला आहे चपाती अंडा रोल ते सुद्धा मला नक्की कळवा. भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.